सोलापूरात एकतीस डिसेंबर रोजी तीन डीसी पी चार एसी पी यांच्या नेतृत्वात आठ पोलिसांचा रात्री सोलापूर शहरात तब्बल आठशेहून अधिक पोलिसांचा ताफा तैनात राहणार आहे बहात्तर ठिकाणी फिक्स पॉइंट तर तेरा ठिकाणी नाकाबंदी पॉइंट राहणार असून मुलींच्या संरक्षणासाठी दामिनी पथक नियुक्त करण्यात आले आहे पोलीस उपायुक्त डॉक्टर काळे यांनी शुक्रवारी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे यामध्ये शहरात एकूण फिक्स लावण्यात आले आहेत शिवाय शहरामध्ये एकूण ठिकाणी नाकाबंदी पॉईंट लावण्यात आले आहेत सहा स्ट्रायकिंग फोर्स तयार करण्यात आला आहे चार आरपीसी पदके तैनात करण्यात आली आहेत गुन्हे शाखीची सहा पदके शहरामध्ये गस्ती करतात नेमण्यात आली आहेत याशिवाय प्रत्येक पोलीस ठाण्यात पी सी आर मोबाईल बीट मार्शल यांची सतत पेट्रोलिंग राहणार आहे एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने गोपनीय शाखेची स्वतंत्र गस्त असणार आहे यामध्ये मध्यप्राशन करून वाहन चालवणारे ट्रिपल सीट मोटरसायकल चालवणे फटाके फोडणे सायलेन्सर काढून गाडी चालवणे मोठ्याने आरडाओरड करत गाडी चालवणे असे कृत्य करणाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येणार आहे एकतीस डिसेंबरच्या रात्री लोक विशेषतः तरुण तरुणी मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊन नूतन वर्षाच्या स्वागताचे कार्यक्रमाचे आयोजन करतात तरुण मुले मुली रात्रीच्या वेळी रस्त्यावरून वाहनावर गटागटाने फिरतात नववर्षाचे स्वागत करणारे अतिउत्साही काही लोकांमुळे तसेच मध्यप्राशन करून वेगाने वाहन चालवणाऱ्या लोकांमुळे अपघात होऊ शकतात त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेऊन आनंदात एकतीस डिसेंबर साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे